जय हरिमाऊली. Balu komal vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मग कसं वाटलं साडू साडूचा व्हिडिओ? आवडला की नाही? आवडला तर खरंच असेल, कारण धम्माल झालेला आहे. आणि तर बऱ्याच जणांचे कमेंट आहे की बाळासाहेब व माऊली दादा खरंच साडू साडू आहेत का? तर तसं नाही आहे, ते दोघं चांगले मित्र आहेत, पण आपल्या व्हिडिओमध्ये ते दोघं साडू साडूचं कॅरेक्टर करतात आणि ते तुम्हाला सर्वांना आवडतं, हे खूप छान वाटतं आम्हाला. तर आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग जो मी बनवते आहे तो दरवर्षीप्रमाणे आपल्या ह्याही वर्षी दिंडी सोहळा आपल्या घरी येणार आहे, त्याच्यासाठी मी आजचा ब्लॉग बनवते. तर थोड्याच वेळात आपल्या इथं वारकरी मंडळी येणार आहेत, तर त्यांच्यासोबत आपण थोड्या वेळात आनंद घेऊ. आणि आपल्याला तर कधी जायला जमणार नाही आहे, कारण चालणं हे शक्यच नाही आहे. एवढं एवढं चाललं तर दम लागतोय आपल्याला. असं नाही आहे, त्या विठू माऊलीने जर बोलवलं तर आपल्याला तर त्याने चालत नेलं तर आपल्याला जातच येणार आहे म्हणा. पण चला, जेव्हा जाता येईल तेव्हा जाता येईल. आता तर आपण यांच्यासोबत त्यांना जाण्याचा आनंद घेऊ व थोड्या वेळासाठी त्यांच्यासोबत आपली पंढरपूरची यात्रा कशी आहे ती बघू.
बघा सर्वजण आले बघा, आणि आम्ही पण सर्वजण त्यांच्या मेळाव्यात बसलो. सगळे पाहुणे पण आले होते, दिंडी येणार आहे म्हणून, व हे दिंडीतले मंडळीही आलेले होते. आम्ही सर्व त्यांच्यासोबत बसलो, चहा घेतला, त्यांच्यासोबत छान गप्पा मारल्या, कारण अजून कीर्तन चालू व्हायला वेळ होता. थोड्याच वेळात कीर्तनही चालू होणार आहे.
तळपते
मकर कुंडले तळपते श्रवण,
मकर कुंडले तळपते,
मकर कुंडले तळपते श्रवण,
कंठी कौस्तुभ मणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
हार गळा कासे पिता,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
हार गळा कासे पिता,
आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
हेची सर्व सुख तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख. तुका म्हणे माझे हेच सर्व सुख.
तुका हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका
अभंग भल्या भल्याच्या बापांना सुटत नाही. ती पुरतं जर आपण मर्यादित जर राहिलो तर वारकरी संप्रदाय हा जगविख्यात होणार नाही. म्हणून सं गोळी करतात हे वारकरी संप्रदायांनी जातीवाद
याती धर्म.
ज्याच्या जीवनामध्ये मी पण आहे, ज्याच्या जीवनामध्ये माझ्यासारखा कोणीच नाही, माझ्यासारखी संपत्ती, माझ्यासारखी संतती, ज्याचा हा अहंकार आहे तो कमी करण्याचं साधन म्हणजे आषाढीचा पायी पालखी सोहळा. पंढरीच्या दिशेकडे जात असताना मी कायम सांगत असतो, वर्षभरातले आपण अकरा महिने प्रपंचासाठी देतो, मग एक महिन्यातली वारी म्हणजे परमार्थासाठी. विठ्ठल विठ्ठल. ज्याच्या जीवनामध्ये मी पण आहे, ज्याच्या जीवनामध्ये माझ्यासारखा कोणीच नाही, माझ्यासारखी संपत्ती, माझ्यासारखी संतती, ज्याचा हा अहंकार आहे तो कमी करण्याचं साधन म्हणजे आषाढीचा पायी पालखी सोहळा. पंढरीच्या दिशेकडे जात असताना मी कायम सांगत असतो, वर्षभरातले आपण अकरा महिने प्रपंचासाठी देतो, मग एक महिन्यातली वारी म्हणजे परमार्थासाठी. विठ्ठल विठ्ठल. आणि या
अशा प्रकारे सर्वांनी कीर्तनाचा आनंद घेतला. कीर्तन काय महाराजांनी खूप वेळ सांगितलं नाही, कारण हे सर्व मंडळी दमलेले होते आणि आत्ता आराम करून त्यांना सकाळी परत प्रवासाला चालवायचं होतं. त्यामुळे सर्वांनी ह्यांची खूप काळजी घेतली व अशा प्रकारे आपण ही दिंडी सोहळा आनंद मानला. खूपच छान वाटलंय.
तर मग कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? खरंच ह्या मंडळींमध्ये माणूस रमून जातं. ह्यांच्यामध्ये असं वाटतं की आपणही त्या विठू माऊलीला जावा, पायी जावा, पण आपल्याकडून काही शक्य नाही. चला, ह्यांच्या आनंदात थोडासा आनंद मानलाय आणि ज्यावेळेस आपल्याला ती विठू माऊली बोलवेल त्यावेळेस आपण नक्कीच पायी दिंडीला जाऊ. व तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा व आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर जाऊन करा. धन्यवाद.